कोणती संख्या लिहिली फळ्यावर मी?
12,1212.
12,212 लिहून दाखवायची. चला, 12,212, 12,1212. आहे माय, ही किती झाली बघ बरं. एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, दशलक्ष, म्हणजे 12 लाख झाली. 13,212. कसं काय? मी तर काय सांगितलं? 12,212. याच्यात 13,000 सांगितलं का? मग कसं काय? कशी केली सांग, कसं केलं सांग की. हां, पहिले काय करायचे? 12,000 लिहायचे. लिही 12,000. शाबास. त्याच्यानंतर किती आला? पहिले हे झाले 12,000, त्याच्यानंतर हे किती येतं? 1200, आणि हे किती येतं? 12.